माझ्याकडे माझ्याकडे ओके, ये इकडे. मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भारत राठोड. आता आपण लातूरमध्ये आहोत. ही मुलगी, बेटा नाव सांग तुझं.
मनस्वी मनोज गुंदळा.
ओके, ही मुलगी तीन महिन्यापूर्वी ह्या लातूरमध्ये मी आलो होतो त्यावेळेला, या बाबा तुम्ही या जरा इकडे, ह्या माझ्या मित्राने उचलून आणली होती. यांची ही कन्या आहे. ओके, तुम्हाला ह्याचा आधीचाही व्हिडिओ मी दाखवणार आहे. ही मुलगी पहिल्यांदा ज्या वेळेला माझ्याकडे आली होती त्यावेळेला अक्षरशः याला उचलून आणलं होतं, दोन पावलं चालू शकत नव्हती. पण आज या मुलीचं जर तुम्ही बघितलं प्रगती होती तीन महिन्यामध्ये समर्थ सक्सेस लाईफ ह्या कंपनीच्या प्रोडक्टमुळे ह्या मुलीमध्ये आलेला रिझल्ट बघायचा आहे. मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार आहे. आणि असे तुमच्याकडे भरपूर पेशंट, भरपूर रुग्ण असू शकतात कोणत्याही वयाचे. त्या सगळ्यांना फक्त एकदा भेटवा. डॉक्टर भारत राठोड पुणे ह्या व्यक्तीला तुम्हाला भेटवायचं आहे. ह्या मुलीचा आपण.